नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत. मित्रो हो, काल रात्री आणि आज दिवसभरामध्ये विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. सोबतच आपल्याला कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. यासोबतच आपल्याला मराठवाड्यातील सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील प्रमुख हे पाच जिल्हे वगळता संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये काही जिल्ह्यांना रेड अलर्ट तर बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज व येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, सोबतच पालघर आहे, त्यानंतर पुणे जिल्ह्याचा जो काही घाट परिसर आहे या भागामध्ये हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा आहे, नागपूर आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अमरावती आहे, सोबतच हिंगोली, परभणी, नांदेड आहे, जालना आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला असून या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सोबतच जळगाव आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर ठाणे आहे, मुंबई आहे, सोबतच रायगड आहे, रत्नागिरी आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला असून या भागामध्ये उद्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. नंदुरबार आहे, धुळे आहे, सोबतच नाशिक जिल्ह्याचा काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये शक्यता आहे. त्यानंतर पुणे आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर बुलढाणा आहे, सोबतच अकोला आहे, वाशिम, यवतमाळ आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते.